नमस्कार मित्रांनो श्राद्धाचे जेवण जेवावै का श्री नवनाथ या ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पहावा येथे थोडक्यात देत आहोत बंगालदेश चंद्रगिरी ग्राम तेथील सरस्वती दयाळपती ही स्मोल होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात ती ते भस्म उकिड्यात टाकते बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात हकीकत कळते ते उकिड्यातून एक मुलगा बाहेर काढतात त्याला नाव गोरक्ष देण्यात आले गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठविले गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते गोरक्षाने भिक्षा मागितली तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरु पुढे ठेवले नाथ जेवले त्यांना त्यातील वडा खूप आवडला गोरक्षाला वडा आणण्यासाठी पाठवले गोरक्ष गेला बाई म्हणाली पुन्हा फुकट देणार नाही गुरुसाठी पाहिजे ना गुरु साथी जेना मग एक डोळा काढून दे गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला बाईला वाईट वाटले तीन ताटं वाढून दिली आणि डोळाही दिला हाताने डोळा झाकून ताट गुरु पुढे ठेवले काय झालं ते कळाले गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले जेवण कशाचं होते श्राद्धाचे कोणी खाल्ले मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी कोण आहेत हे दोघे आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविला ते त्यांनी श्राद्धाचे जेवण केले दोनदा मागवून केले त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे नाकारू नये महालय अमावस्या विशेष म्हणजेच सर्व पित्री अमावस्या सन तेराशे एकोणावीसची महालय अमावस्या भाद्रपद अमावस्या शुक्रवार उत्तरा नक्षत्र आगलं दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणावीसशे तेराशे एकोणावीस सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयाची मध्यान्न भिक्षेची वेळ पिठापुरात अप्पलराज शर्मा पितु कर्मपूजत श्राद्ध विधीत व्यस्त होते इकडे स्वयंपाकघरात सुमती <coughs> मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची जवळ आलेली हानी घराच्या दारात आवाज दनांना ओम भवती भिक्षाम देही श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथीचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणे म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध पण सुमती माता ही अनुसुयेचे सत्व व तत्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशिला त्यात काही दिवस अगोदरच वडील बाप्पानाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेले की बेटा दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील त्यांना विनमुख पाठवू नकोस हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली तो समोर अवधूत उभे त्यांनी विचारले की माते तुझी मनोकामना सांग सुमती दत्ताची जाई त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळेच मागणार ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे हे एकताच अवधुताने गडगडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षाचे सुकुमार श्रीपाद वल्लभ उभे राहिले भान हरपलेल्या सुमतीमातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घातलाच स... श्रीपाद म्हणाले की आई तू हे काय केलेस तुझी इच्छा सांग सुमती माता म्हणाली की तू आत्ता मला आई म्हणालास आहेस तर तूच माझ्या पोटी ये तथाच तू म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले अवधूत दत्तात्रेया श्रीपाद व श्रीवल्लभ रूपात जी महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद शिरवल्लभ प्रभूकडे आपल्या पित्रांना सद्गतीसाठी विनंती करूयात